Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी हगवणे बंधूंच्या अडचणीत आणखीन वाढ होत असल्याचे चित्र आहे. वैष्णवीचा नवरा शशांक आणि दीर सुनील यांनी चुकीचे पत्ते देऊन शस्त्र परवाना मिळाल्याबद्दल शशांक हगवणे यांच्या विरोधात वारजे तर सुनील हगवणे कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हगवणे कुटुंबीय पुणे ग्रामीणमधील पौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतात. त्यामुळे त्यांनी 2022 मध्ये पुणे ग्रामीण पोलिसांकडे बंदुकीच्या परवान्यांसाठी अर्ज केला होता. मात्र पुणे ग्रामीण पोलिसांनी दोघांचेही अर्ज फेटाळून लावले होते. त्यानंतर दोघांनी ते पुणे शहरात राहत असल्याचे खोटे पत्ते दिले. त्यासाठी ते भाड्याने राहत असल्याचे कागदपत्र दाखवण्यासाठी भाडे करार तयार केला. शशांकने वारजेला तर सुनीलने कोथरूडला राहत असल्याचा पत्ता सादर केला. त्या आधारे पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाना मिळवून पिस्तूल खरेदी करण्यात आला. या प्रकरणी दोघा भावांवरती गुन्हा दाखल आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये हगवणेंचा पाहुणा आणि शशांक सुनील यांचा मामा जालिंदर सुपेकर याचं नाव देखील समोर आलं आहे. महायुती सरकारने गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा गाजावाजा करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जातात. सुरुवातीला निवडणुकीपूर्वी सरसकट महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला होता. या योजनेतील महिलांच्या अर्जाची छाननी गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. अनेक गैरप्रकार, त्याचबरोबर पुरुषांनी देखील बनावट बँक खात्यांच्या आधारे पैसे घेतल्याचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर आता 2652 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतला असल्याची माहिती लाडकी बहीण योजनेच्या गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचारी महिलांकडून राज्य सरकार वसुली करणार असल्याची माहिती आहे. आईशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून सोलापूरमध्ये एका तरुणाने त्याच्या मित्राचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मोहोळ तालुक्यातील सोदणे गावात ही घटना घडली. नेताजी तानाजी नामदे असे मृत तरुणाचे नाव आहे. विकास मारुती गुरव या त्याच्या मित्रानेच त्याचा खून केलाय. विकास गुरव याला नेताजी नामदे याचे आपल्या आईशी अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. त्यामुळे विकासच्या डोक्यात राग घुमसत होता. याचे पर्यवसान नेताजीच्या हत्येत झाले.
शशिकांत पाटील सुपेकर यांच्या नावाला अप्रत्यक्ष विरोध झाल्याने अध्यक्षपदाची माळ हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नाबित मुश्रीफ यांच्या सुद्धा नावाची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मात्र आता आज दुपारीच लिफाफा उघडला जाणार आहे. त्यामुळे एक प्रकारे नाबित मुश्रीफ अध्यक्ष झाले तर युतीचाच अध्यक्ष असणार आहे. नाबित मुश्रीफ तातडीने परदेशातून कोल्हापुरात दाखल झाल्याने त्यांच्या नावाची अधिकच चर्चा रंगली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हे नाराज आमदार आपली नाराजी थेट शरद पवार यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या तक्रारीत आहेत. ही वाढती नाराजी लक्षात घेता नुकतीच शरद पवार यांच्या निवासस्थानी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार उपस्थित होते. नाराजी दूर करण्यासाठी आणि पक्षातील गोंधळ मिटवण्यासाठी मार्ग शोधण्याचा प्रयत्न या बैठकीत करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रोहिणी खडसे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले आहे की खरंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडात मोठे पॉलिटेक्निकल नेक्सस होते, त्यामुळे तपास पारदर्शक होत नव्हता. ज्यावेळी प्रकरण सीआयडीकडे गेले त्यावेळी अनेक धक्कादायक खुलासे सीआयडी तपासातून पुढे आले आहेत. वैष्णवी हगवणे प्रकरणातील पॉलिटिकल नेक्सस आहे, त्या आरोपीच्या बचावासाठी काही हात सरसावत आहेत अशी शंका येते. माझी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी आहे की वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणही सीआयडीकडे वर्ग करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. वैष्णवीचा पती शशांक हगवणे यांच्याकडे शस्त्र आहे. हगवणे बंधूकडे 3 शस्त्र आहेत. बनावट कागदपत्राच्या आधारावर त्यांनी हे शस्त्र परवाने मिळवले. हगवणे बंधूच्या शस्त्राच्या फाईलवर IPS अधिकारी जालिंदर सुपेकर यांची सही आहे, त्यामुळे ते अडचणीत आले आहेत. नात्यात जालिंदर सुपेकर हे हगवणे बंधूचे मामा लागतात. तर जालिंदर सुपेकर यांनी त्या फाईलवर त्यांची जी स्वाक्षरी आहे त्यावर प्रसार माध्यमांना स्पष्टीकरण दिलंय. हगवणे बंधूंनी खोटा पत्ता दाखवून बनावट कागदपत्राच्या आधारे शस्त्र परवाना मिळवला होता. आता जालिंदर सुपेकर यांच्यावर कारवाई कधी होणार असा प्रश्न विचारला जातोय.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचे काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या हस्ते प्रकाशन झाले. राऊत हे तुरुंगात असतानाच्या काही दिवसांचे अनुभव आणि त्यांचे विचार त्यांनी या पुस्तकात लिहिले असून अनेक गौप्यस्फोटही करण्यात आले आहेत. प्रकाशनापासून पूर्वीच राऊतांचे हे पुस्तक चर्चेत असून त्यांनी ते राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनाही वाचण्यासाठी पाठवलं होतं. मात्र त्यासोबतच त्यांनी एक पत्रही धाडलं होतं. आज माध्यमांशी संवाद साधताना राऊतांना त्या पुस्तकावरून आणि पत्रावरूनच एक सवाल विचारण्यात आला होता. त्यावेळी उत्तर देतानाच राऊत यांनी माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सनसनीत टोला लगावला आहे. एकनाथ शिंदे यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे, वाचायलाच पाहिजे. त्यांना व्यवस्थित लिहिता वाचता येत असेल तर त्यांनी शांतपणे या पुस्तकाचा गाभा समजून घेतला पाहिजे. या शब्दात राऊतांनी एकनाथ शिंदेंवर हल्ला चढवलाय. दोन्ही पवार एकत्र यायला राष्ट्रवादीतूनच विरोध असल्याचा खळबळजनक दावा खासदार संजय राऊत यांनी केलाय. राष्ट्रवादीतील दोन गट एकत्र येण्याची चर्चा सध्या राज्यात सुरू आहे. पवार काका पुतण्या हे एकत्र येऊ नयेत यासाठी दोन बड्या नेत्यांचा विरोध असल्याचा मोठा दावा राऊतांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलाय. त्यांनी या दोन्ही नेत्यांची नावे घेतली. त्यामुळे आता राष्ट्रवादीतच नाही तर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाच्या अंतर्गत सुनावणी प्रत्येक जिल्ह्यात घेतली जात आहे. 4 वेगवेगळ्या पॅनलच्या माध्यमातून सुनावणी केली जात आहे. चांगल्या पद्धतीने न्यायनिवाडा केला जात आहे. गर्भनिधान चाचणीसह इतर कायदे आहेत, पण त्यातून पळवाट काढली जाते. ज्या तालुका जिल्ह्यात गर्भनिधान चाचणी होत नाही तर दुसऱ्या तालुक्यात जाऊन केली जाते. बालविवाह केले जातात, कायदे मोडले जाणे ही एक शोकांतिका आहे. तुम्ही तक्रारीचा पाठपुरावा करा, तुम्हाला न्याय देण्याची जबाबदारी महिला आयोगाची आहे, असे देखील रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथे थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.